मराठा आरक्षणकर्ते manoj jarange Patil यांनी सुरुवातीपासूनच मराठा आरक्षणाच्या लढ्यात आपली भूमिका स्पष्ट ठेवली आहे. पण जरांगे पाटील सुरुवातीपासूनच राजकीय वातावरणात ते वारंवार उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना टार्गेट करतात असं बोललं जातं. मग प्रश्न पडतो की एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री राहिलेत, शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत, तरीही जरांगे पाटील यांचा रोख फक्त देवेंद्र फडणवीसांकडे का असतो? त्यात अंतरवाली सराटी येथे आंदोलकांवरती लाठीचार्ज करण्यात आला, त्यावेळी फडणवीस हे गृहमंत्री होते, त्यामुळे कुठेतरी जरांगे पाटील फडणवीस यांना टार्गेट करतात असं बोललं जातं. पण जरांगे पाटील हे फडणवीस यांना टार्गेट करतात याची पाच कारणं आहेत आणि तीच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. पहिलं कारण म्हणजे निर्णय घेण्याची ताकद. जेव्हा राज्यातील कारभार हा जरी एकनाथ शिंदे यांच्या हातात होता, म्हणजेच एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा सुद्धा धोरणात्मक आणि कायदेशीर निर्णयांमध्ये फडणवीसांचा प्रभाव जास्त मानला जायचा. त्यात अंतरवाली सराटीमध्ये जेव्हा लाठीचार्ज करण्यात आला त्यावेळी गृह खातं, पोलीस यंत्रणा यावर devendra fadnavis यांचा थेट ताबा होता. आरक्षणासारखा संवेदनशील विषय कायदेशीर कागदपत्रांवर आणि सरकारी समित्यांवर आधारलेला असतो. त्यामुळे जरांगे पाटील यांना त्यावेळी वाटलं की खरी चावी फडणवीसांच्या हातात आहे. तर याचं दुसरं कारण म्हणजे प्रतिमेचं राजकारण. फडणवीस हे ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करतात असं बोललं जातं. त्यामुळे जरांगे वारंवार म्हणतात की ओबीसींच्या दबावामुळे मराठा समाजाला न्याय दिला जात नाही. अशा वेळी थेट शरद पवार किंवा मग एकनाथ शिंदे यांना दोष देणं समाजात तितकं परिणामकारक ठरत नाहीये. हे दोन्हीही नेते मराठा समाजातून येतात आणि ते जरांगे पाटील यांच्यावर थेट टीका करताना दिसत नाही. पण फडणवीसांना टार्गेट केल्याने ते थेट ओबीसी मराठा संघर्षाचा मुद्दा उचलून धरू शकतात. त्यामुळे कुठेतरी जरांगे पाटील फडणवीस यांना टार्गेट करतात. तिसरं कारण म्हणजे विरोधकांना बळ देणं. राज्यात फडणवीस सरकार आहे, म्हणजेच भाजपचं सरकार आहे. शरद पवार आधीपासूनच जरांगेंना काही प्रमाणात सहानुभूती दाखवत आलेत, त्यामुळे त्यांना थेट टार्गेट केल्यास समाजात गोंधळ निर्माण होईल. पण फडणवीसांना टार्गेट केल्यानं विरोधी पक्षांनाही मुद्दा मिळतो आणि दबाव तसाच वाढतो. याचं चौथं कारण म्हणजे राजकीय संदेश. जरांगे यांनी फडणवीसांवर हल्ला केला की लगेचच त्याची बातमी बनते, कारण फडणवीस राज्याच्या राजकारणातील एक महत्त्वाचे निर्णयकर्ता आहे. शिंदे यांना टार्गेट केलं तर ते आतील वाद मानला जातो, पण देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करणं म्हणजे थेट भाजपला आव्हान देणं असतं. तर याचं पाचवं कारण म्हणजे समाजाची मानसिकता ओळखणं. म्हणजेच ओबीसी समाज आरक्षणावर मराठ्यांना जागा द्यायला तयार नाहीये आणि या दोन्ही समाजाचं राजकीय नेतृत्व वेगवेगळ्या पातळीवर एकमेकांसमोर उभं राहतं. मुख्यमंत्री devendra fadnavis ओबीसी समाजाकडून जास्त बोलतात असं कुठेतरी बोललं जातं, त्यामुळे जरांगे पाटील यांच्या हल्ल्याचं टार्गेट आपोआप त्यांच्यावर केंद्रित होतं आणि एकनाथ शिंदे यांच्यावर हल्ला केला तर जरांगे पाटलांबद्दल कुठेतरी सहानुभूती कमी होईल, पण फडणवीसांवर हल्ला केल्यानं मराठा ओबीसी संघर्ष कुठेतरी अधोरेखित झाल्यासारखं वाटतं. तर राजकीय दबाव वाढतो आणि चर्चेचा केंद्रबिंदूही बदलतो. म्हणून जरांगे यांनी आपला मुख्य रोख फडणवीसांकडे वळवलेला दिसतो. तर संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.